लोकसभा निवडणुकीत काँग्रेस जिल्ह्यातून संपवावी तसेच वसंतदादा पाटील घराणे देखील संपावे हे षडयंत्र संजय काका पाटील यांच्या दिलदार शत्रूनेच केल्याचा पलटवार विशाल पाटील यांनी केलाय त्याचबरोबर पराभवाच्या भीतीने मावळते खासदार संजय काका पाटील हे वैफल्यग्रस्त होऊन अहंकाराची भाषा करत असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय भाजपा खासदार संजय काका पाटील यांनी काल पत्रकार परिषद घेत विश्वजित कदम यांच्यावर टीका केली होती त्याचबरोबर विश्वजित कदम यांच्यावर टीका करताना कपटी मित्र असा उल्लेख केला होता त्यांच्या या टीकेला आज विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय विशाल पाटील म्हणाले काही लोकांनी षडयंत्र करून माझं चिन्ह खाली घातलं तरी पण माझं चिन्ह शोधून लोकांनी मतदान केलंय मावळते खासदार संजय काका टीका करताना फस्ट्रेशन आणि वैफल्यग्रस्त झालेले दिसले त्यांनी दिलदार मित्रांसोबत रचलेल्या षडयंत्राला यश ना आले नाही जनतेतूनच माझी उमेदवारी आल्यानंतर त्यांचं षडयंत्र फेल गेलं महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडून त्यांनी अपेक्षा का ठेवाव्यात त्यांचा दिलदार शत्रू त्यांना मदत करत आहे तर विश्वजीत कदम यांच्याकडून आशा का असा प्रश्न उपस्थित करत कदमांनी जो निर्णय घेतला तो चार तारखेला कळेल असं आव्हान दिले ते पुढे म्हणाले काका एवढे वैफुल्यग्रस्त झाले आहेत की ते काँग्रेस नेत्यांवर टीका करत आहेत माझा दोस्तच दिलदार आहे त्यामुळे मला तू दुसऱ्यांकडे बघायची गरज नाही ही दोस्ती तुटायची नाही या दोस्तीच्या विमानातून मी दिल्लीला जाईन काँग्रेस पक्षात संपवावा दादा संपवावे याचं षडयंत्र त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून कसे केले याची कबुली त्यांनी यावेळी दिली असल्याचा घणाघात आरोप हा विशाल पाटलांनी केलाय काय झालेलं आहे साहेब की त्यांच्या कार्यकर्त्यांना आता लक्षात आलेला आहे की आपला पराभव त्यामुळे आत्ताच कार्यकर्ते त्यांना सोडून जायला तयार झालेले आहेत त्यांना कार्यकर्ते रोज फोन करून त्रास देतात आ कसं काय करायचं काय झालं काय झालं ते फ्रस्ट्रेशन कार्यकर्त्याचं चा, निदान चार तारखेपर्यंत तरी काहीतरी करून थांबवायचं आणि पुन्हा चार तारखेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांना माझी खासदार म्हणून काही किंमत मिळणार नाही म्हणून आता जाता जाता शेवटची खासदार म्हणून एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर तरी खापर फोडायचा प्रयत्न करावा मुळा ह्यासाठी ही कालचं त्यांचं शेवटची आखेरी खासदार म्हणून प्रेस आहे तर तेवढं त्यांना समाधान झालं बोलू दे पण त्या प्रेसमध्ये सुद्धा त्या पत्रिका परीक्षे त्यांच्या मनात असलेला राग दिसून आला निष्कारण डॉक्टर विश्वित कदमांवर त्यांनी जे बोललेत त्यातनं पुढे काहीतरी कोणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न असेल पण मी तुम्हाला सांगतो की विश्वित कदम एकटे नाहीत विश्वित कदमांच्या मागे सांगलीची पूर्ण दादाप्रेमी जनता कदम साहेबांना प्रेम करणारी जनता आहे हा व्यक्ती महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री आहे भारताच काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे काही जरी झालं तर आमच्या एकी तुटणार नाही की तुम्ही अशी अपेक्षा ठेवायची तरी कशाला त्यांना वाटते महाविकास आघाडीचा एक व्यक्ती त्यांना मदत करतो म्हणून हेनी पण करतील अशी कदाचित अपेक्षा आहे त्याच्याशी अशी दुसरं त्यांच्या हातातच काय राहिलं नव्हतं पण त्यांनी का करावी आणि कोण करेल कुण कुणाशी बांधील नाही आहे कुणाचा ह्यात संबंध नाही विश्वित कदम हे काँग्रेस पक्षाशी पूर्णपणे प्रामाणिक आहेत महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि भाजपच्या पराभव होण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे ते प्रामाणिक इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या म्हणजे मी प्रत्येक म्हणतोय फक्त काँग्रेस नाही काँग्रेसबरोबर बरोबर डाव्या विचाराचे काही लोक असतील आपचे काही लोक असतील सगळ्या विचाराचे लोकांनी तो निर्णय घेतला आणि तो पूर्ण वोट बँक ही माझ्याकडे शिफ्ट झालेली आहे आणि ही तुम्हाला निकाला दिवशी कळेल तेच सांगितलं की हे षडयंत्र रचण्यापासून काही मंडळी एकत्र काम करतात हा षडयंत्र रचला गेला की कुठल्याही परिस्थितीत सांगलीत पुन्हा संजय काकाला मदत करायची हे पुढचे राजकारण आहेत पुढचे समीकरण आहेत ह्या जिल्ह्यात ही इनएफिशियंट लोक जनतेचा न विचार करता स्वतःचा कसं काय मोठं करता येईल पुळी भासता येईल एवढा विचार करणारी ही लोक एकत्रित आलेली आहेत दुर्दैवानं मी प्रत्येक वेळ सांगतो आम्ही कुठतरी कमी पडतो आमच्या नाकर्तेपणामुळे ही लोक मोठी झाली आम्ही आता पुढे आलेलो आहे ताकदीनं उतरलेलो आहे लोकांच्या कामात आम्हाला आता राहावं लागणार ही निवडणूक जनतेची आहे जनतेच्या नशिबात ह्या वेळेला सुधारणा आहे आणि म्हणून आम्ही सगळे राबतोय आणि जनतेला आता लक्षात आलेलं आहे ज्या लोकांनी फसवून ह्या ठिकाणी सत्ता मिळवली कुणाची ही एकी आहे ती किती वर्षापासून आहे किती दशकापासून आहे की आता जनतेसमोर आलेली आहे स्वतःच खासदार कबूल केले ह्यात आनंद आहे आम्हाला मी आधी सांगितलेलं आहे की दादा म्हणजे वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हा वाद ज्या दिवशी राजाराम बापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं व्यक्ती गेलेला आहे वाद संपलेला आहे आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपला आहे काही लोकांना हा वाद अजूनही तेव्हा ठेवायचा असेल तर ते त्यांनी खुशाल ठेवावा आम्ही ह्याला घाबरत नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही कारण आमचे मित्र दिलदार आहेत आम्हाला आमचे मित्र मदत करणार आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे ह्याचा मला अभिमान आहे मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकाने मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे बळी त्यांचा बळी जाणार हे सगळ्यात पहिला बोलले कोण असेल तर ते बोलले माझी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्याचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे आणि हा बळी कुणी दिला दिलदार मित्रांनी शत्रूंनी काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसाने दिलेला आहे आणि हे जगाला माहित आहे कुणी कुणाचा बळी दिला हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला है। माला ही आहे मला ही सहानुभूती आहे चंद्रार पाटलांबद्दल ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला ही वस्तुस्थिती आहे आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौगडीचं हा षडयंत्र आहे हा पूर्णपणे फेल गेला जनतेने ओळखला म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे मला आता ते माहित नाही ते विमानाने जाणार का सायकलीन जायला लागणार ही आता मला परिस्थिती माहीत नाही आता विमानात बसायच्या कोण कोण परिस्थितीत राहील असं मला वाटत नाही आता दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा कोण कुठे जाईल करण्यापेक्षा आम्ही काँग्रेस पक्षाशी बांधील आहोत आणि माझा विजय हा अपक्ष म्हणून जरी होत असला तरी मी स्वतःला काँग्रेसचा एकनिष्ठ सामान्य कार्यकर्ता समजतो आणि जो आदेश काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वित कदम यांच्यामार्फत मला देतील त्या आदेशाप्रमाणेच माझी वाटचाल असणार चिन्ह नवीन होतं नाव मतदार यादीत मत मतपत्रिकेवर बॅलेटिंग मशीनवर खाली गेलं मात्र ह्या सगळ्या अडचणीतून सुद्धा लोकांनी हुडकून हुडकून माझ्या चिन्हासमोर बटन दाबलं बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं वयस्कर लोक मतदानाला जात असताना बूथचे जे प्रतिनिधी होते किंवा शासकीय अधिकारी होते त्यांना सांगताना दिसले की आहे ते लिफाफा बंद पाकिट चिन्ह कुठे मला दाखव वसंतदाच्या नातवाचं चिन्ह कुठे दाखव म्हातारी माणसंसुद्धा म्हणत होती काँग्रेस पक्षाचं चिन्ह बदलले काँग्रेसचा उमेदवार वेगळ्या चिन्हावर आहे ते चिन्ह कुठलं मला दाखव खूप प्रतिसाद चांगला मिळाला आणि ह्यामुळे हा विजय हा, हा जनतेचा विजय आहे आणि हा तुम्हाला येणाऱ्या चार तारखे दिसेल काही दिवसापूर्वी मला वाटते कालच मावळते खासदार संजय काका यांनी एक प्रसारमाध्यमातनं त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे वैफल्यग्रस्त झालेले काका काल तुमच्या पुढे आले त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या दिलदार शत्रूबरोबर बसवून रचलं होतं ते षड्यंत्र होतं की ह्या ठिकाणी नुराकुस्ती व्हावी एकतर्फी निवडणूक व्हावी जाणून बुजून कमकोत उमेदवार द्यावा आणि त्यातनं त्यांचा विजय होईल त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला त्यांना वाटलं आता निवडणूक सोपी झाली आपण पाच सात लाखाने निवडून घेऊ ह्या वातावरणात ते फिरत होते आणि मग त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेनी जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं तेव्हापासून जे त्यांचा मूड खराब आहे तो अजूनही खराब आहे आणि चार तारखेला काय जो राहिला भाजीला आत्मविश्वास त्यांच्यात राहिलेला आहे तो पण जाणार आहे मला त्यांची खरंच मनापासून काळजी वाटते ज्या पद्धतीनं अजूनही त्यांचा राग अहंकार हा येतोय बाहेर निवडणूक झाली आम्हीही लढलो आम्हाला भरपूर लोकांनी साथ दिली आम्हाला काही नेत्यांनी ने साथ दिली काही नेते देऊ शकले नाहीत पण आमचा स्वभाव आहे की जो दे उसका भी भला जो ना दे उसका भी भला जे करू शकले नाहीत त्यांनाही आम्ही सांगतो काय अडचण नाही मी खासदार होतोय मी जनतेचा सर्वसामान्यांचा खासदार होतोय तुम्हाला कुणालाही त्रास देणार नाही कुठल्याही बदलाची भावना ही आमच्या संस्कारात नाही आहे खासदारांच्या संस्कारात असेल माझ्या नाही आहे मावळते खासदार त्या पद्धतीनं बोलले कुणाला धमक्या दिल्या मी एवढंच सगळ्यांना आश्वस्त करू शकतो की अशा कुठल्याही धमक्यांना तुम्ही भिवू नका मी तुमच्या पाठीशी आहे जनता आपल्या पाठीशी आहे त्या ठिकाणी भाजपचा पराभव व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा आहे महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची इच्छा आहे आणि त्यांनी जो काय निर्णय घेतला असेल तो चार तारखेला निश्चित दिसेल त्यांनी काय वक्तव्य परवा त्यांच्या एका कार्यक्रमात केलं त्याचा आणि संजय काकांशी काही एक संबंध नाही त्यांनी मतदान कुणाला करावं कुणाला पाठिंबा द्यावा त्यांच्या मतदारांनी कुणाला पाठिंबा द्यावा हे संजय काकांची निगडीत प्रश्न नाही पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेले आहेत त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही तेव्हा अशी आशा तरी अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षांनी त्यांना मदत करावी मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो ही जी आमची दोस्ती आहे माझा दोस्तच दिलदार आहे त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही शत्रूकडून ना अपेक्षा ठेवायला लागत नाही माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत हे तुम्हाला चार तारखेला दिसेल आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे ही एकी आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलटनी केलेलंच आहे आज ह्या सांगली जिल्ह्याची अडचणीसुद्धा सुद्धा हे विश्वित कदमांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळात मार्गी लागणार आहेत आणि कुणाला हे जर खासदार दमदाटी करत असतील यांची भाषा जी येते अहंकाराची भाषा या अहंकारातन त्यांचा पराभव होणार आहे पण ह्या अहंकाराची भाषा कुणाबद्दल बोलत असतील तर त्यांना मी आश्वस्त करतो मी तुमच्या पाठीशी आहे डॉक्टर विश्वजित कदम ठाम नेतृत्व आहे ते नेतृत्व मी मान्य केलेलं आहे आणि ते निश्चित ते सुद्धा आपल्या अडचणीला धावून येते काकांना खूप ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे आणि त्यामुळे तो कधी कधी त्यांचा फाजील आत्मविश्वास बाहेर येतो आणि त्यामुळे पत्रिका बघतात कुणाची तरी काढतात मग बघतात माझी त्याच्यापेक्षा आहे मीच निवडून येणार त्यांच्याकडनं एक राहिलं त्यांनी जनते सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्यांच्याकडनं राहून गेलं जनतेच्या नशिबात आता बदल आहे जनतेच्या नशिबातनं हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्यांच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून चार तारखेला विशाल पाटील निवडून येणार आहे आणि लहानसान सहान नाही तर दोन लाखाच्याहून अधिक मताधिक्यन येणार आहे तुम्हाला बघायला मिळेल की ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे की एक मत का असे ना मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार माझी बांधिलकी की इंडिया नाही आहे माझी बांधील की माझ्या पक्षाशी आहे माझा पक्ष जो माझे नेते विश्वित कदम यांच्या मार्फत जो आदेश देतील त्या पद्धतीनं माझा निर्णय असेल हे ते बघा त्यांच्या भाजपच्या अंतर्गत पक्षात काय होते आणि ते लोक कुठे मतदान करतात हे जशी माझा विषय नव्हता मला सामान्य म्हणतात त्यांच्या पक्षाचे सुद्धा करत होते कारण त्यांना दिसलं की उमेदवार चांगला हे शिस्त पक्ष शिस्तभंगाची कारवाई किंवा पक्षनिष्ठेची बा बाता काका करतात हे बघून मला खूप आश्चर्य वाटलं कारण काका तरी त्यांच्या पक्षाची कधी एकनिष्ठ होते काकासुद्धा प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विधानसभेच्या उमेदवारांच्यासुद्धा विरोधात जात असताना जिल्हा परिषद असो महापालिका असो या निवडणुकीतसुद्धा आतून एका बरोबर भयारणं एकाबरोबर दिसायचे गेले अडीच वर्ष महाराष्ट्रात सत्ता असताना हे अडीच वर्ष कुणाच्या गाडीतनं फिरले हे जनतेला माहीत आहे आणि ते भाजपवाल्यानं माहीत आहे आणि हा भाजपच्या कुठल्या ते दबावाखाली त्यांना उमेदवारी दिली गेली भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना वाटलं असेल की पुढे सगळं मॅनेज करून ह्याला परत निवडून आणू कुठेतरी पुढची सेटलमेंट असेल कदाचित कोणतरी ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं राहिलेलं तर जाणार असेल मला माहीत नाही पण माझ्यावर एकेरी टीका त्यांनी करत असती त्यांची संस्कृती दाखवते मी मात्र त्यांना काका सोडून उल्लेख केलेला नाही माझी संस्कृती मला ते शिकवत नाही मी आदराने बोलतो आणि मी अजूनही सांगतो कुणी कसं काम केलं निवडणूक संपलेली आहे मी सगळ्यांचा खासदार प्रत्येकाचा खासदार म्हणून पुढे येणार आहे पण ज्या लोकांनी धाडसाने मला पाठिंबा दिला त्यांच्यासाठी मी सुद्धा प्रतिष्ठापणाला लावून सगळी ताकद त्यांच्या पाठीशी उभी करून येणाऱ्या निवडणुकीत ह्या निवडणुकीत जी आमची आघाडी झाली ती अंतर्गत असो प्रेमाची असो ही आघाडीच्या सगळं लोकांचा येणाऱ्या विधानसभेला विजयी होणारच हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो